हा बघा आमच्याकडं पालखी ना नाचवणारा पट्टू. ह्याच्यावर आपण ढोलाची म्युझिक लावूया. नमस्कार मंडळी, sworgkokanchaa यूट्यूब चॅनलवर मी देवान आपलं सर्वांचं मनापासून स्वागत करतो. मंडळी, आजचा व्हिडिओ टायटल किंवा थंबनेलवरून समजलेलंच असणार, कारण आता मी चाललो आहे शेळ्या चरवायला. थेट बाबांनी तिकडं चरवायला नेलं नाही त्या साईडला. सो बघूया, मुलं पण गेलेत शेळ्या चरवायला. मंडळी, आमच्या कोकणात परंपरा कशी असते तर रीतिरिवाजानुसार काही परंपरा असतात, ती ह्या व्हिडिओतून तुम्हाला दाखवणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि इकडे बघा, थोडे थोडे धुक्याला पण सुरुवात झाली. रात्री एवढी प्रचंड थंडीला सुरुवात होणार तर विचारू नका. अक्षरशः डबल डबल अशी ज्या ब्लँकेट वगैरे असते ना, ते घेऊन झोपायला लागतं. हा बघा, स संध्याकाळचं थोडंफार तरी कोवळं ऊन आहे, पण सकाळचं असतंच असतं, पण आताच थोडंसं म्हणतात ना कोचित. ते बघा, सूर्यदेव पण आता मावळायला निघालेत आणि पोरं इकडे सायकल वगैरे फिरवत आहेत. म्हणले बाबांनी शाळेत इकडे पुढं पुढच्या साईडला नेली नाही चरवायला. कुठे गेल्या
ते तिकडे खाली
बाबा?
बाबा माहित नाही, बाबा तिकडे होते आता, तिकडे खाली.
त्या साईडला खालती शेळ्या आहे. आणि मंडळी, आज आमची आई गेली देवरुखला, जी इकडे खोली घेतलेली होती, त्या vlog आहे आपल्या चॅनलवर. पोरं बघा सायकल फिरवत आहेत.
हाय हाय.
मंडळी, इकडे धुका बघा किती लागायला, समोरच्या डोंगराच्या इकडे सर्व धुकत लागायला सुरुवात झाली. आणि बाबांनी इकडे खालच्या साईडला शेळ्या नेल्या आहेत. गवत पण प्रचंड आहेत, पडशील. हे बघा, थोडंसं या अशा गवतातनं जाणं सांभाळून तरी जावं, पडशील.
दगडा पण हा
सिंध पालखी कशी नाकाचं दाखव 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 ना, दाखव दाखव.
नको नको नको.
मंडळीकडे श्रीनंद लाजत पाहिला तिकडं. आणि आमच्याकडे हिवाळ्यातून पाऊस पडतो, विचार करण्यासारखी गोष्ट आहे. तर नाच ना, चल नाच नाच, एक मिनिट तरी नाच. हा बघा आमच्याकडं पालखी ना नाचवणारा पट्टू. ह्याच्यावर आपण ढोलाची म्युझिक लावूया.
<laughs>
मंडळी, या वर्षी पायरी लागली गेली, आता पाणी बिणी शिकून घ्या.
मंडळी आता रस्त्यावर आलोय, त्याच्यात वगैरे गप्पा गोष्टी वगैरे इकडे मारतोय, कारण बाबांनी पण तिकडे शेळ्या नेले नाहीत वरच्या वरच्या साईडला. काय करतोयस?
काय नाही.
सो आज घरात आहे आपली चिकनची रेसिपी, मम्मीच्या आजची आहे. सो संध्याकाळी नाही, संध्याकाळी असा जाऊन ताव मारायचा. कोण कोण खाणार chicken?
मी मी पण येणार, मी पण नाही खाणार.
हो मंडळी, पा पावसातून कसं त्या समोरच्या तिकडे आपण जो म्हणतो गव्हाणावरच्या माळावर तिकडे असा गोप असतात जे आहे फुलांचे, पिवळ्या पिवळ्या धमक फुलांचे, तो तिकडे आता वगैरे गुरं वगैरे न्यायची ना, तेव्हा त्या गोप गोप अशी गोळा करायची आणि त्यांची वेगवेगळ्या आकारात अशी डिझाईन विणायची. ते पण तर आता गुरं म्हटली ना कोकणात सध्या हाताच्या बोटावर मोजणे इतकी संख्या आहे. तर तिकडं जायचो आणि विणत बसायचो टाइमपासच, आणि वेगवेगळी प्रकारे डिझाईन असं साप परडी असं काहीतरी असं म्हणा असं वगैरे वगैरे विणायचो. ते बघा तिकडं काय सुंदरी आली इकडे वर, हे बघा
चंद्रा आता रंगोलिया
संध्या हॅलो टँके टँके कर.
किती झाले असते सांगू का सबस्क्रायबर? तीन
आणि या सायकलला तरी पण आठ वर्ष, आठ नऊ तरी वर्ष झाले असतील, कारण मी लहान होतो तेव्हा मीच तरी पण शाळेत जायचो नाही, बालवाडीत पण होतो तेव्हा, तेव्हा ही सायकल आणलेली होती. आणि आज जवळजवळ आत्तापर्यंत आठ वर्ष झालेले तिला पूर्ण. आणि जशा जशी आहे ती बघा. आणि पत्रा वगैरे, पत्र काय गेलेस खायला
काढले असंच.
इकडे पत्र जो पत्रा होता ना आता काढून ठेवला नाही. आणि पुढचा टायर तेव्हाचाच आहे आणि पाचचा टायर थोडा चेंज केलेला आहे.
आणि बाकीची आहे तशीच आहे. आणि बेल पण जराशी ही झाली, प्रॉब्लेम आला तिच्यात आणि कलर वगैरे सगळा गेला आहे, तरी पण एकदम अशी चांगली आहे. माणूस टिकवताना पण टिकवता येईल कसा पण तो टिकवू शकतो. आ मंडळी आता शेळ्या वगैरे आपल्या अं, पोट भरली नाही, आता वाड्यात निघाल्यात. तर वाड्यामध्ये आपण बा बांधून येऊया. संध्याकाळ झाले, सहा वाजले असतील कदाचित. तू काय करतोयस?
काढून दाखव.
भोवऱ्या भोवऱ्या माझ्या मामाची वाट दाखव, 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 भोवऱ्या भोवऱ्या माझ्या मामाची वाट दाखव,
दाखवला.
हे बघा, अशा प्रकारे आम्ही लहानपणी पण असं वेडेवाकडे असं खेळायचो.
भोवऱ्या भोवऱ्या माझ्या मामाची वाट दाखव, भोवऱ्या भोवऱ्या माझ्या मामाची वाट दाखव.
हा बघा श्रीनंद खेळतोय, तुझा मामा इकडे या साईडला.
दाखव दाखवतो.
मामा इकडे दाखवतो बघ.
चला आता थेट आपण अंघोळ वगैरे करून घरी भेटूया. शुभरात्र मंडळी. फायनली आता रात्र झाली आहे बघ, सगळीकडे अंधार पसरलाय आणि गरम स्वेटर घातलाय आणि थंडीला पण सुरुवात झाली आहे. मम्मीची तिकडे जेवणाची तयारी सुरू आहे. ते तोपर्यंत आपण जे काही काळ आले होते तुनतुनवाले म्हणतात, सरावंदी असं काहीतरी नाव आहे. सो या आता चला तुम्हाला ते दाखवतो, चला.
नावाने
धरमदान पावला जी मांडला वो वाढला जी पावला वो दान केला जी नावाला वो बाबान जी बावान वो येऊन जी पल्ले पण वो बांधून जी पाडून वो मेळवून जी बाला बाला वो जन्म झाला जी वकताला वो बाजूला जी बोलवा वो येल्या काला जी जवळ आला वो मांडी दिली जी तोंडामधी वो कधी गळाजी कधी मुख वो कौतुकजी रावणाजी वयामधी वो टाकून जी वर्तमान वो बोलला जी आ तुला वो माझा नायजी केली चोरी वो न्यायपुरीजी बोलला वो रोंदिलाजी गेल्यावर वो र पाणीजी लोणी वो लावून जी घालून वो जसरी जी कांदे करी वो न पेरी जी समशान वो चालून जी टाकून वो धरून जी झाला वो शुद्ध झाला वो जन्म मरण कुळ्या मंडपाला जाती दाजी.
उदारदार मान गडवसे वाढ आई धरम पण पाव लेखाने दान त्याला बाबाच्या नाव बाळा तुझ्या रे आणि बारक्या या भाव त्यांना जन्माला काही केलंय बंद घर देवलय सातमळ रप गुरुद्वार मेळ लोकमने बाला नाही पुरा जन्म मरणाच्या वक जीव जातल्या अरे बोलवा माझ्या लाडक्या याल्या कानात एक उंच खाली बांधे दूध घाली तोंड घाली गळ्यामध्ये आई मुखामध्ये करी बाबाच बाबा ओसरा या लहान वया कस निघालं जरा सांगा तव बाबा काय काय सांगू बाळा यात विलास माझा देवाची केले काय याद नाही आता बोला ना पंचप्राण सोडून भयप्राणी गेल्या एक हांडा भर बाबा पळी भर लोणी अंगाला लाव लागू मापूर राजा म्हणी राजे चौवजन पाचवा देश धन गावात सम तिथं नेऊन टाक आलं घराला टाक अकरा दिवस ग माळ लावली सर त्यावेळी वर राजवाय
पाहिलं का तो असा आवाज ऐकल्यावर शिमग्याची शिमग्याची आठवण येते आणि भात कापणीचा शेवटचा दिवस जणू मम्मीची तिकडे तयार आहे. चला बघूया. मंडळी मम्मीची सर्व तयार झाली आणि इकडे आता जेवणाला बसलोय. जेवायला बघा काय काय ते, भात आहे, घावणी केला नाही, आणि इकडे लिंबू आहे आणि या साईडला chicken आणि इकडे कांदा. चला मंडळी जेवायला या. आता जेवून घेतो फटाफट. मस्त रेसिपी झाली, चुलीवरचा असून प्रश्नच येत नाही. या तुम्ही पण, आपण जेवून आता भेटूया. शुभ सकाळ मंडळी. धुक्यातून आता सुरुवात होते. वायसा आलाय शेल्या चरवायला, वरच्याला लावल्यात. नुसती कोलबी होते, गरम स्वेटर घालून आलाय, नाही तर जो जो समजा असा माणूस आला इकडं रानात गरम स्वेटर न घालता तर याची पूर्ण कोलबीच होते, कोलबी राव. सो रात्रीची भन्नाट चुलीवरची रेसिपी झाली होती. I hope हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये आवर्जून कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर कोणी नवीन असेल त्यांनी फटाफट सबस्क्राईब करा. भेटू अशाच कोकणातल्या नवीन व्हिडिओमध्ये. ते पण टाटा बाय बाय. येऊ कोकण आपलंच असे, काळजी घ्या. वायसा आलाय शेळ्या चरवायला, नाही तर जातील तिकडे वरच्या रानाला. चला.